नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात सर्वजण? आपल्या Maharashtra kanya jyoti या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी सांगणार आहे आपली होळी आता येत आहे तेरा मार्च आणि चौदा मार्चला होळी आणि धुलिवंदन याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मराठी वर्षाची होळीची सांग मराठी वर्षाच्या बारा महिन्यांमध्ये शेवट आपला हा होळी होळी या सणाने होतो, म्हणजेच होळीच्या सणाने सांगता होते. तर मराठी वर्षाची सांगता हा साजरा होणारा सण म्हणजेच होळी. संपूर्ण भारतात हा होळीचा सण विविध तऱ्हेने साजरा केला जातो. मराठी वर्षाचा शेवटचा होळीचा सण मुख्यत्वे करून साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमा पंचमी पंचमी असा होळीचा सण साजरा होतो. आधुनिक काळात होळी ही होळी आणि धुलिवंदन याला अधिक महत्त्व प्राप्त झाले असून दोन हजार पंचवीसमध्ये होळी आणि धुलिवंदन कधी आहे हा साज सण साजरा कधी केला जातो, संपूर्ण देशात होळी सण साजरा करण्याच्या विविध पद्धती कोणत्या, होळीच्या कथा काय, होळीचे महत्त्व आणि संपूर्ण माहिती मान्यता जाणून घेऊया. तर सांगायला सुरुवात करत आहे. तत्पूर्वी थोडक्यात माहिती सांगते की आपण नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, त्यामुळं अजून आपल्याकडे मोबाईलला लावण्यासाठी वापर वापरण्यात येणारा जो माईक आहे तो माईक आणि व्यवस्थित मोबाईल पण नाही आहे माझ्याकडं, तरी पण मी यूट्यूब चॅनलवरती सुरू केलेला आहे. Maharashtra kanya jyoti या नावाने आपलं यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तर सर्वांनी नवीन असल्यामुळं आणि महाराष्ट्रातील आपले मराठी मा मराठी मुलगी आहे, सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा ही माझी विनंती आहे. तर आपण प्रथमतः जाणून घेऊया होळीचे व्रत आणि पूजाविधी म्हणजेच पूजनाची पद्धत. होळी हा जनसामान्यांचा सण असून तो वर्षातल्या शेवटचा सण असतो. म्हणजेच सर्वात शेवटीला जो सण साजरा होतो तो आपला होळी आणि धुलिवंदन असते. आणि होळी आणि धुलिवंदन हे खेड्यातच खेळायला मजा येते, मला तरी असं वाटतं. शहरात फक्त कलरसोबतच खेळतात, पण आमच्या गावाकडे येऊन पहा तुम्ही, फक्त कलरमध्येच न खेळता धुलिवंदन हा धुरवाडा म्हणून पण ओळखला जातो, धुराडाच म्हणतात खेड्यांमध्ये. तर धुराडा खेळायचा म्हणजे खेड्यातच आला पाहिजे, चिखलात खेळायला. तर त्या धुलिवंदन म्हणजे मातीला पृथ्वीला नमस्कार करून करण्याचा महत्त्वाचा सण आहे. होळीला अग्नी पेटवला जातो, तो अग्नी.
तर तो अग्नी घरी आणून आंघोळीसाठी म्हणजे स्नानासाठी वापरला जात असे. फाल्गुन मासामध्ये जेव्हा पौर्णिमा होळीच्या पौर्णिमेच्या दिवशी आपण साजरा करतो, होळीचा सण साजरा करतो, त्याला मराठीमध्ये पहिलं धुंडा धुंडा या नावाने पण देवनागरी लिपीमध्ये सुरुवातीला बोललं जात असायचं, कारण धुंडा राक्षसनीचा त्यावेळी वध केलेला होता, त्यामुळं धुंडा राक्षसनीचा सण असा साजरा व्हायचा. पहिलं पूर्व काळामध्ये त्या नावाने सणाला ओळख होती. तर आता हे होळी धुलिवंदन म्हणजेच रंगपंचमी पण त्याच्यामध्येच म्हणतो आपण, तर होळी धुलिवंदन साजरा होते. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये मराठी परिवारांमध्ये होळीचा सण साजरा केला जातो. अजून षोडशा षोडशोपचारी पूजा करावी, त्यानंतर होलिकेची प्रार्थना करून तिला होळीला तीन वेळेस प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि मग नंतर पेटत्या होळीच्या भोवती आपण जे आता शहरांमध्ये करत नाहीत पण खेड्यांमध्ये अजूनही करतात, तर होळीला प्रदक्षिणा तीन प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारल्याच्या नंतर प्रत्येकाने बोंबा टाकायच्या, बोंबा ठोकायच्या आहेत, म्हणजे बोंबा मारायच्या आहेत. तर त्या कशा आणि काय, तर मी ते पण करून दाखवणार आहे, पण शेवटी, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर होळी पेटवावीनंतर बोंबा ठोकायच्या असतात असे सांगितले जाते. गुरुवारी तेरा मार्च दोन हजार पंचवीस या रोजी होळी आहे, होळी आहे सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी आणि दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होत आहे. त्यामुळे फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा पण म्हणतात असे म्हणतात. धरणी मातेला वंदन, देशभक्तीचे द्योतक असलेले सणांचे पंचांग म्हणजे होळीला खोबरं नारळ जो असतो तो पण भाजून खाल्ला जातो, कारण उन्हाळ्यांमध्ये ऊन कमी लागतं किंवा ज्यांना उन्हाळ्या लागतात त्यांच्यासाठी हे खोबरं म्हणजेच नारळ भाजून होळीच्या ह्याच्यामध्ये दहन केलेल्या ह्याच्यामध्ये भाजून देतात आणि त्यांची राख घरी शेतांमध्ये किंवा घरी आणून ठेवलेली ठेवा ठेवली जाते शेतांमध्ये टाकण्यासाठी प्रसाद प्रसाद म्हणून. तर होळीचे पाच दिवस साजरी केली जाते.
पाच दिवस साजरी केली जाते, पण आपण फक्त आता पाच दिवसांवरून फक्त दोनच दिवस साजरे करायला लागलेलो आहोत. तर होळीचा दुसरा दिवस धुलिवंदनाचा म्हणजे चौदा मार्चला धुलिवंदन, दोन हजार पंचवीसमध्ये चौदा मार्चला धुलिवंदन आहे आणि तेरा मार्चला होळी आहे. आणि होळीच्या दुसऱ्या दिवसापासून चार दिवस हा धुरवडीचा म्हणजे धुळीवंदन म्हणजे धुरडीचा दिवस आहे. चार दिवस धुरड खेळली जाते. धुळवडीचे दिवस फाल्गुन कृष्ण पंचमीला पंचमीच्या दिवसाला रंगपंचमी ओळखली रंगपंचमी म्हणून ओळखली जाते. तर एक दिवसांमध्ये काय असतं, पहिल्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो, म्हणजे त्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करून देवीला दिला होळीला दिले जाते प्रसाद म्हणून. दुसऱ्या दिवशी धुळवडी तयार धु धुरवडी म्हणजे धुळीवंदन तयार साजरा करतात. आणि त्याच्यानंतर ना चार दिवस जे असते ते तोच म्हणजे धुराडा असतो आणि त्यालाच रंगपंचमी म्हणजेच कलर एकमेकांच्या अंगावर फेकणे, कलरचा नंतर ना खेळ खेळला जातो. होळीच्या दिवशी धडाडून पेटलेल्या होळीला पूर्ण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्याच्या नंतरनं त्यांना वंदन करून पाण्या पाण्याचा तांब्या घेऊन तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याला नारळ वगैरे आणि पुरणपोळीचा प्रसाद द्यायचा. धुळीवंदनाला मातीला म्हणजे जमिनीला, भूमातेला, आपल्या धरणी मातेला काय करतात, नमस्कार केला जातो. या नमस्काराला विशेष महत्त्व आहे आणि त्या पंचमहाभूतांपासून बनतो तो पंचमहाभूतांत पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असा क्रम आहे. तर अशा प्रकारे पृथ्वीपासून प्रारंभ होणारे आकाशापर्यंत नाते भिडवणारे हे पंचक आहे. धरणी मातेला वंदन करणारा हा सण आहे. म्हणूनच आपल्या मातृभूमीवर मा प्रेमाचा, आपल्या देशभक्तीला द्योतक आहे असा सण आहे आणि आपल्या मातृभूमीवर प्रेम करावे. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. काही चुकलं असेल तर माफी असावी किंवा कमेंटमध्ये करू कमेंट करून मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ही विनंती आहे. धन्यवाद.